तर सर्वांची संक्रांत छान अशी झालेली आहे. तर मी कालचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर सर्वांना तिळगुळ घ्या आणि गोड बोला, चांगले राहा. तर मी संक्रांत कशी साजरी केली याचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर बघा, सर्वप्रथम आपण घरातल्या देवीला ओवसून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्या दारातील तुळशी मातेला. तर सर्वांच्या घरी तुळस ही असतेच, तर सर्वांनी तुळशीला ओवसून घ्यायचं आहे मंदिरात जायच्या अगोदर. तर सर्वप्रथम आपण आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुळशी मातेला हळदी कुंकू लावून नंतर ओवसायचं आहे. तर ओवसताना आपण म्हणायचं आहे, सीतेचा ओवसा, रामाचा ओवसा, जलमजोगीचा ओवसा असं म्हटलं जातं. तर माझं इथे चाललेलं आहे तुळशी मातेला ओवसायचं. सीतेचा ओवसा, रामाचा ओवसा, जलमजोगीचा ओवसा म्हणून ओवसून झाल्यानंतर आपण तुळशी मातेला पाया पडायचं आहे आणि त्यानंतर आपण मंदिरात जायचं आहे. चला तर सर्वांनी मंदिरात. तर आम्ही ग्रुप करून जातो.
थटूनी साज करुनी सजले तुझ्याच साठी राणी हो.
तर छान असा आमचा मोठा ग्रुप आहे आणि सर्वजण आम्ही तयार होऊन मंदिरात पोहोचलेलो आहे. तर आमच्या घरापासून जवळच आहे, त्यामुळे आम्ही चालतच येतो मंदिरात. तर खेड्यातून पण बायका महिला येतात, तर त्या ऑटोनं कोण गाडीवरून येतं का, तर सुट्टीच असते संक्रांतीला, इथं शाळेला पण सुट्टी असते. तर बघा, मंदिरात पोचल्या पोचल्या आमचं चाललेलं आहे ववसायचं. तर खूप गर्दी असते बघा, भरपूर मराठी महिला आहेत तिथं आणि एकच मंदिर आहे विठ्ठल रुक्मिणी मातेचं, त्यामुळे खूप गर्दी असते. आणि आज कसं 3च्या पुढे ओवसण्याचा कार्यक्रम असल्यामुळे, मुहूर्त असल्यामुळे खूप गर्दी आहे. तशी तर दरवर्षीच खूप गर्दी असते, पण यावर्षी निवांत असल्यामुळे चांगलं वाटलं, म्हणजे जास्त गडबड नाही झालेली. तर बघा, दिसत असेल व्हिडिओमध्ये तुम्हाला किती गर्दी आहे. दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी पण लाईन लावावी लागते ओवसण्यासाठी. तर बघा, व्हिडिओमध्ये दिसत असेल तुम्हाला, दरवर्षी आम्ही अशीच लाईन लावून ओवसतो. मग मेन विठ्ठल रुक्मिणी आहेत, त्यांच्या साईडला ज्या देवी आहेत त्यांना सर्वप्रथम आम्ही ओवसून घेतो आणि नंतर विठ्ठल रुक्मिणी मातेला ओवसून घेतो. तर एकच मंदिर मोठं असल्यामुळे आणि एकच मंदिर आहे विठ्ठल रुक्मिणीचं सेलममध्ये, त्यामुळे खूप गर्दी होते. पूर्ण सेलममध्ये जेवढ्या मराठी महिला आहेत तेवढ्या सर्व ह्या मंदिरातच येतात. तर बघा, कुणाकुणाचं ओवसून झालेलं आहे, त्यांचं चाललेलं आहे फोटो काढायचं. तर बघा, इथं ओवसून झालेल्या महिलांनी ओवसा मांडलेला आहे.
तर आमचं इथं चाललेलं आहे ओवसायचं. तर इथं तुळशी माता पण आहे मंदिरात बघा आणि तुळशी मातेला पण ओवसलं जातं. तर बघा इथं मूर्ती रुक्मिणी मातेची खूप छान सजवलेली आहे. त्यानंतर सर्व देवींना ओवसून झाल्यानंतर आम्ही एकमेकींना ओवसलं जातं. तर सीतेचा ओवसा, रामाचा ओवसा, जलमजोगीचा ओवसा असं सर्वांचं म्हणायचं चाललेलं आहे ओवसताना. आणि तिळगुळ घ्या, गोड बोला, चांगले राहा. तर आम्ही आमच्या ग्रुपला ओवसलेलं आहे का तर भरपूर मराठी महिला असल्यामुळे सर्वांना ओवसत नाही का तर खूप वेळ होतो सर्वांना ओवसत बसल्यामुळे. त्यामुळे जेवढ्या ओळखीच्या आहेत तेवढ्यांनाच आम्ही ओवसतो आणि आपली संक्रांत पण बदलतो बघा. असं 5 किंवा 7 महिलांच्यापाशी आपली संक्रांत पण ओवसायची आहे, ही बदलायची आहे सॉरी. तर त्यांची आपणाला आणि आपली त्यांना असं द्यायचं आहे. तर 7 महिलांच्यापाशी मी बदललेली आहे. 7, 9 किंवा 11 असं 11 किंवा 9 वेळा बदलली तरी पण चालतं, पण मी 7 वेळा बदललेली आहे संक्रांत. तर इथं आमचं जावाजावांचं चाललेलं आहे ओवसायचं. आणि बघा मंदिरात दिसत असेल तुम्हाला गर्दी, खूप गर्दी आहे. तरी निम्म्या महिला ओवसून गेल्या माघारी. ज्या घरी विड म्हणजे ओवसा घेतात त्या घरी माघारी जातात पटकन ओवसून. तर व्हिडिओमध्ये दिसत असेल बघा किती गर्दी आहे मंदिरात. तर बऱ्याच महिला घरी पोहोचलेत माघारी ओवसून झाल्यानंतर. तरी पण मंदिर पूर्ण भरलेलं आहे बघा महिलांनी. तर छान असं ओवसून झाल्यानंतर बघा आम्ही ओवसा आहे तो आम्ही मंदिरातच मांडतो आणि दरवर्षीप्रमाणे म्हणजे दरवर्षीच आम्ही मंदिरात मांडतो, तर ह्या वर्षी पण आम्ही मंदिरातच मांडलेला आहे. आमचा पूर्ण ग्रुप मंदिरातच ओवसा घेतो. तर एक पीस आणला जातो, पिसावरती सर्व काही ठेवलेलं असतं. तर आमचा 5 विड्यांचा म्हणजे 5 पानांचा असा 2 पानं, गाजर, ऊस असं 5 प्रकार ठेवले जातात, खारी, खोबरे, हळकुंड, सुपारी. तर आमचं इथं मांडून झालेलं आहे आणि आता सर्वांचं चाललेलं आहे वौसा घ्यायचं. तर 5 महिलांनी त्याच्यावरती हळदी कुंकू वाहायचं आहे आणि ज्याचा वौसा आहे त्याला पण 5 महिलांनी हळदी कुंकू लावायचं आहे आणि एकीनं एकीच्या दुसरीच्या हातात द्यायचं आहे आणि 5 जणींनी हात लावून म्हणायचं आहे सीतेचा वौसा आला नगरात आणि घ्या पदरात. तर हा वौसा पदरातच घेतला जातो.
तर ज्याचा हात मोठा आहे त्याच्या हातातच द्यायचा आहे. तर आम्ही तसंच करतो. तर सीतेचा ओवसा आरती आहे तिथं ओवाळायचं आणि नंतर पदरात द्यायचा. सीतेचा ओवसा आला नगरात घ्या पदरात ओवसा कुणाचा. तर ज्याचा आहे त्याने त्यांच्या मिस्टरांचं नाव घ्यायचं आणि त्यानंतर तुळशी मातेला, विठ्ठल रुक्मिणीला पाया पडून यायचं. अशा प्रकारे आमच्याकडे ओवसा घेतला जातो. तर इथं कुणाचं म्हणजे सीमाचं राहिलेलं आहे ओवसायचं, ती ओवसत आहे. तर बघा दोघींच्या गप्पा मारत चाललेलं आहे ओवसायचं आणि आमचं इकडं ओवसा घ्यायचं चाललेलं आहे आतमध्ये. तर आमच्या ताईंचं चाललेलं आहे आता घ्यायचं. ताईंचं झाल्यानंतर मी घेणार आहे. तर अशा प्रकारे आम्ही सर्व ग्रुपने घेतलेला आहे ओवसा. तर सीतेचा ओवसा आला नगरात घ्या पदरात ओवसा कुणाचा. आणि 5 जणीने हात लावा आणि पदरात द्यायचा आहे. तर मी पण इथं घेतलेला आहे बघा. तर अशा प्रकारे आम्ही आमचा ओवसण्याचा कार्यक्रम झालेला आहे आणि ओवसा पण घेऊन झालेला आहे. त्यानंतर आपण जे वाण आणलेलं आहे ते पण आम्ही मंदिरातच देतो. तर वौसा पण आम्ही मंदिरातच घेतो आणि वाण पण मंदिरातच देतो. तर इथं बघा मी 9 किंवा 11 म्हणजे जे दान आपल्याला वाण द्यायचं आहे ते आणायचं आहे. तर मी इथं चिक्की आणलेली आहे शेंगदाण्याची. दरवर्षी मी गूळ आणते, यावर्षी मी बदललेलं आहे, शेंगदाण्याची चिक्की आणलेलं आहे. तर मी इथं 9 महिलांना दिलेलं आहे, आमच्या ग्रुपमध्ये सर्वांना दिलेलं आहे शेंगदाण्याची चिक्की आणि वाण जो द्यायचा असतो ते दिलेला आहे. तर छान असा आमचा कार्यक्रम इथं साजरा झालेला आहे. तर तुम्हा सर्वांची संक्रांत कशी झाली नक्की कमेंट करून सांगा व्हिडिओमध्ये आणि कमेंट करायला विसरू नका. तर बघा मी इथं 9 जणांना वाण दिलेलं आहे. तर सर्व आमच्या ग्रुपमधल्या सर्वांनी देतात एकमेकींना, तर सर्वांनी दिलेलं आहे आणि मी पण दिलेलं आहे. तर अशा प्रकारे आमची संक्रांत खूप छान झालेली आहे.
तिळ घ्या, गुळ घ्या, गोड बोला. तिळाची माया, गुळाची गोडी, गोड राहावा. तिळगुळ सांडू नका, आमच्या संग भांडू नका. तिळगुळ न हरवा, येता जाता बोलवा. तिळगुळ घ्या, कार्य नवरा बायको राहावा.
त्यानंतर बघा मंदिरात ज्याची त्याची रीत वेगळी असते. तर इथं बघा काही महिलांनी संक्रांती मंदिरातच आणले, तर आम्ही एकच संक्रांत घेऊन येतो. तर यांनी सर्व संक्रांती मंदिरात आणले. ज्या त्या गावची पद्धत वेगळी राहते.
त्यानंतर बघा आमचं शॉर्ट व्हिडिओ काढायचं चाललेलं आहे, शॉर्ट व्हिडिओ टाकण्यासाठी. तर छान असं आमची संक्रांत झालेली आहे. तर तुम्हा सर्वांची कशी झाली नक्की कमेंट करून सांगा. त्यानंतर आम्ही छान छान फोटो काढलेत. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की लाईक आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. तर तुम्हा सर्वांची संक्रांत कशी झाली नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. तर बघा आम्ही छान असे फोटो पण काढलेत. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.